राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष पूर्ण झाले असून प्रतिवर्षीप्रमाणे दसऱ्यानिमित्त मिरजेत राष्ट्रीय स्वयंसेवक संचलन काढण्यात आले. या निमित्ताने आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आणि भाऊंचा नातू कुमार श्लोक खाडे याने संघ पोशाख धारण करून संचलनाचे स्वागत मोठ्या उत्साहात केले आहे. यावेळी मकरंद भाऊ देशपांडे, सुरेश बापू आवटी, काकासाहेब धामणे, संदीप आवटी, निरंजन आवटी, किरण बंडगर, मोहन वाटवे, चंद्रशेखर कुलकर्णी, अभिजित गौराजे, आकाश गौराजे, देशभूषण उपाध्ये, सुहास पाटील, रोहित तांबडे, अमित पिसे, चंद्रकांत नाईक, मारुती नाईक, राकेश शिंदे, बाळासाहेब अथणे, सुमित पाटील, अनिताताई हारगे, रुपालीताई देसाई, राजश्री कोरे, रेखा शेजवळ, प्राची पाठक, कपिला पाटील, ज्योती मगदुम इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
शंभर वर्ष पूर्वी झाली. एकोणीसशे पंचवीस साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली होती. दसऱ्याला आज त्यांना पण शंभर वर्ष पूर्वी होत आहे आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. विक्रम भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकीचे आमचे दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे इथं उपस्थित आले. त्याचं आम्ही तसं जुलूचं स्वागत केलं. असं आज शंभरावे वर्ष पुरे होतात, दसऱ्याला पुरे होतात. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांतीत जावं ही प्रार्थना.